वारो सुटलो. ये अरे वरती मध आहे बघ, असं घे बाहेर काढ, मध गळता. हे बघा वडो काढल्यान, दूर गेलो ना की पळतात. मध टेस्टिंग कसं हा?
प्युअर मधा.
प्युअर भारी रे, चंद्रकोरवाला बकरा. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो माझ्या मागे बघा तुफान पाऊस भरला आहे आणि आज पाऊस पडण्याची जोरदार शक्यता आहे. तर आज बघूया, हा जर पाऊस आला तर तुफान पाऊस पडणार आहे आणि बरीचशी धावपळ होणार आहे. बऱ्याच जणांनी कोकम वगैरे सुकत घातले तर ते पण भरण्याची तयारी सुरू आहे. तर बघूया आजच्या दिवसभरात काय होतंय ते. तर आता मी वरच्या साईडला आलो आहे जिकडे आमचं ब्राह्मण देवाचं मंदिर आहे आणि या साईडला बघा पूर्ण काळोख झाला आहे. पाऊस पडायला आल्यामुळे इकडे बघा कोकमं भरतायत. 2 दिवसच झाले आहेत कोकमं काढून आणि ती पूर्ण सुकली पाहिजेत, पण पाऊस आल्यामुळे ती आता भरावी लागत आहेत. कोकम आहे तिकडे आणि इकडे आहे दोडा. तर आता खालच्या साईडला आलो आहे मळ्यात आणि इकडे आपले पोरगे क्रिकेट खेळत आहेत तिकडे त्या साईडला. आणि या साईडला काळोख बघा, इकडे आग लावली आहे बंब्या काकाने. पाऊस यायला झाला ना की शेताच्या कोपऱ्यामध्ये अशा प्रकारे आगी लावतात. गडगडतंय बघा केवढ्या जोरात. पावसाचा व्ह्यू बघा खतरनाक, असं वाटतंय आज तुफानी पाऊस होणार आहे. गडगडता बघ एवढ्यान. इकडे वैभव आहे, बकऱ्या घेऊन आलाय. हा इकडे डेंजर हा, हे बघ केवढा बॅ. <laughs> आपण एक छोटा गुडुम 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 गुडुम. पाऊस इलो काय पळतली.
पाऊस इलो काय जातली घरात.
<laughs> कसलो खतरनाक पाऊस पडणारा.
आमचा चंद्रकोर आहे बघ.
हा अरे हा भारी रे, चंद्रकोरवाला बकरा मस्तच. इकडे खेळतायत, पाऊस इलो की पळतले. इकडे हे बघा क्रिकेट खेळतायत, अर्धी मॅच टाकून पळायचा लागतेला कारण या साईडला
पावसात भिजून आता
खतरनाक वाला पाऊस भरलाय.
उद्या जाऊया पोळा कुर्लेंका.
<laughs> उद्या कुर्ल्यांची सोय होतली वाटता, एवढं खतरनाक पाऊस भरलो.
15 4 15 20 हो गया 20.
ही लोकलोकला बो
बघले.
लाइटनिंग डेंजर होते.
4-15 कपे.
वारो सुटलो. ये <laughs> कसला झाला बघला. नदीत पडली. असून पळा नाहीतर आपल्यावर पडतली. अरे ढग बघा डोक्यावरती इले. नोची लाईन लाव. अशा प्रकारे पावसाला सुरुवात झालेली आहे. बापरे, डेंजर.
हे राजदादा गोटे कपड्यात.
चला कुर्ले बाहेर येतले आता. अरे पावसाचे ठेम मोठे मोठे पडाक लागले. चला 2 बोलात 5 होयत आणि चौकार. एका बोलात 1 रनची गरज आहे. पकड पकड पकड. अरे जिंकले. <laughs> लागलो रे. ए पळ ए पळ ए पळ. एक मॅच नाही रे, पाऊस इलो. मी जातोय. अरे जोरात येता तो बघ. पाऊस आलेला आहे. वैभवचे बकरे पळतात. <laughs> पाऊस इलो. हे भिजा का चिले आज. मी जाते, मोबाईल तरी सेफ राहत. शेवटी पळत इले. <laughs> आता काय झाला नित्या? इलो मोठो इलो, पळा रे अशोक पळ. <laughs> भाग भाग. ह्यांचं बघ काय पावसात भिजत. नाचा नाचो. लाजला. फायनली पावसाला सुरुवात झाली आहे. तर पाऊस येऊन गेलाय, जास्त जोरात नाही पडला. आणि परत एकदा खेळायला चाललोय. पकड घेतल्यान रे. पाऊस बघा, एवढा वाटला तेवढा पडला नाही, थोडासाच पडला. अजून रात्र बाकी आहे, रात्री पडू शकतो, पण भरलेला एकदम खतरनाक. चला थोडं खेळून परत घरी जाऊया.
तर दुसरा दिवस उजाडला आहे. काल पाऊस पडला पण एवढा पडला नाही आमच्याजवळ, पण ओरोस मालवण त्या साईडला भरपूर पडला, एकदम तुफानी पाऊस आणि वादळ वारं. आपल्याकडे थोडासा पडला. आणि इकडे बघा ढग अजून पण आहेत सकाळ झाली तरी. हा जो पाऊस आहे ना तो संध्याकाळचाच पडतो, अवकाळी पाऊस. आता थोड्याच दिवसात मान्सूनसुद्धा सुरू होईल आणि त्यानंतर आपल्या खेकड्यांच्या व्हिडिओंना सुरुवात होईल. इकडे पण सगळीकडे पाणी भरतं, इकडे खेकडे मिळतात. चला बागेत जाऊया. राजू दादा
जात का
रतांबे काढतास?
हो बाबा, बारक्या ह्या घेऊन येते जरा.
होय, ते काढूक जातं काय म्हणतं? चल मी पण तिकडेच जाते. नील पिकलो दाखव बघू कसलो हा. होय रे, कापू हा रसाळ फणस. राजू दादा येतोय. माव म्हणजे मधाचं पोळं आहे, ते काढायचंय.
भाव नाही
हे बघा दोघे जण आलेत, अशोक आलाय आणि हा बाकीचं सामान घेऊन आलाय. काय आणलं?
कसलं सामान
माचीस, माव काढूचा. अशोक तुम्ही पण काढता जरा तांबे? बापरे, असं उभं नको, क्रॉस मार. ओके, तुटला तुटला. तर याने धूर करायचा, मग माशा उडून जातील. पाऊस आता पण भरलो. अरे
जी आता मी घडतो ना त्याच्यावरच जाव.
काळोख पडलो बघा.
भरणार.
हा
तर हे बांधून घेतोय वरच्या साईडला, तिकडे पोळा आहे, पोळ.
पातळा बघ एकदम. हा माझा पातळ
हा काटियाळा मावा, म्हणजे माशा मोठे नसतात.
कोबो
अशोक तोंड लपून घे, मास्क येले तर सुजवतले. हे मास्के जोरात नाही चावत, आगिया मावा असतं तर डेंजर चावतं.
आगी काय रवला असतं काय
आगी एक थांबाक नको. हे बारके असतात मास्के.
बारके पोया माव म्हणतात. अजून एक काय होता ना आजच्या
पायाक चावले तर अशो ह्याच्या खाली झोपान राहू ह्याच्यात. <laughs> रतांबेचा झाड कोकम. पावसा नदीचा ओला झाला, सुटता.
वला सुक्या नाही आता. उभ्या करा.
पेटली पेटली. माव येतो बघा.
आग पेटलेली हा.
किस्सा व्हायचा. त्याच्यात ओले टाकू गये होते.
हा काय धूर येऊसाठी ना.
ओले हा
आता पेटली मोठी.
धुराने जातात ना.
धूर गेलो ना की पळतात. आता पळतले.
पोळं पडा आता.
काय पडला
हा झिकशील का?
अशा प्रकारे? ए काय पडता मास्के होत ते मध आहे त्याच्यात.
अरे पडतात मध घी.
अरे पडता
भांड्यात ठेव, भांड्यात भांड्यात ठेव, दाखव. अरे वरती मध आहे बघ, असं घे बाहेर काढ, मध गळता. अरे मोठे आहेत मास्के तसे. वा,
खाली ठेवास काय
खाली ठेव, खाली ठेव. वरच्या साईडलाच मध असता. एक सेकंद. तर हा आहे ओरिजिनल मध.
पडतोय.
हा रे, वरच्या साईडला भरलेलो आहे.
थांब मासे काढते.
मास्के जावचे नाही ते. हा हो, वरच्या साईडला मध बघ. हे आहे पोळा, हे वरच्या साईडला असतो मध.
काढू.
मास्के काढून टाक.
इवो
हिब हिब ना सावलीत तर वडो काढतो की.
सॉलिड रे. कापू काय?
हा एवढा एवढं भाग कापून टाकतो.
हे पीठ तो खालचं बाग
वरच्या साईडला मध आणा.
पिळू नको त्या आधी मास्के काढल्याशिवाय.
ह्या साईडला फक्त मास्केच असतात, वरच्या साईडलाच मध असत.
फटकी रे येऊन.
एवढं असं ओढून का
काढ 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 काढ.
वास बघ कसं येता भारीच.
ह्यो काय टाकून द्यायचा?
मका वासच येत नाही.
बाजूक तरी ठेवतो.
हा
रिअल मध. अरे गोड आहे एकदम,
हे मार का.
एक नंबर, भारी टेस्ट लागतं रे. बघ एवढं पडलो. हे खाली टाकतास मग
अरे काढ त्यांका त्यांका.
काय
हेंका काढ.
गळता तो बाहेर नको पाडू.
एक पण चावली नाही अजूनपर्यंत. बघ काय
कूस होता कूस.
कुस. हा
असं पकडा ह्याच्यात बघूया काय हा काय.
मध्येच ठेव मध्ये. हडे नसतलो, हय हय थोडं असतलो तो. आणि हे वरच्या साईडला एकदम खतरनाक असतलो. अरे हो काढून नसं घेऊ का? ह्याच्यात कसलो मध असतो असं दाबलं नाही. चल दाबल्यावर बाहेर येतो बघ. ह्यो मध बघ. हा भारी रे.
ह्या पण खातात ना.
काय हा ह्या ना डायरेक्ट
हा.
काय
ह्या पण खातात या बघ, खाऊन दाखवते.
बरं लागता.
या आसक्या हेका ठेवूया,
कसलो खतरनाक मध हा.
बाबलो येतो तो पुसांत
बाबल्याक ह्या ठेव, ह्या ठेव, बाबल्याक ठेव.
अरे एकदम एकदम स्ट्रॉंग. हे चावलंय ना, हे मेन असतं ना, सोपान घाल कसलं लागला भारी. अरे मेन आहे बघ पूर्ण.
हे टाकून देऊ. हा हेका ठेवूया.
ठेव इथे लटकून ठेव.
त्यांच्या हे का
कोणा
थंय रतांब्याक लटकून ठेव.
बाबल्याक.
बाबा
तर पावसाच्या सुरुवातीला ना अशा प्रकारे मधमाशांची पोळी पडतात, कारण पाऊस पडल्यामुळे ती एकदम जड होतात आणि पडतात. तर त्याच्या आधी आपण मध काढायचा असतो आणि परफेक्ट टाईमवरती हे पोळं दिसलंय. मध जबरदस्त आहे.
लटकून ठेवते या.
मध बघा, याच्यात पूर्ण मध भरलेलो आहे.
त्याच्यानंतर टाकू. हा
हे बघा चावली. कूस असतं ना तर ते मारते.
ठेव.
घुसला. अरे हा काढ बघू.
हो
हा हे बघा कूस,
गेला गेला गेला. लटकून ठेवलंय.
हे कूस मारतात.
ए बाबला तिला सांगा.
एका चावली तू टाकलंस ती कूस मारलं, काढल्या ना,
खया खया रे.
टाकले.
काढलं ना तर चावतं ते.
या नाही या नाही.
हा अरे कसलो मध येता बघ. तर बघा सगळा मध काढून झालाय, अजून पण याला चिकटलेला बराचसा मध आहे.
हाय आमच्याकडे एक माणूस
एक माणूस आहे जो खाईल येऊन. तर मध काढून झालाय हा बघा, पण याच्यामध्ये अजून बराच कचरा बाकी आहे, मधमाशा पण आहेत, तर ते काढायचे आहेत आणि हा मस्तपैकी क्लीन करायचा आहे.
गंपू इलो, गंपू
ते नंतर घरी जाऊन करेल.
गंपू इलो,
कोण इलो?
गंपू.
गंपू आणि प्रल्हाद एकदम धावत येतात. इले तर सगळं खाऊन टाकतील. त्यांच्यावर मासे सोडी आहे. <laughs> हे बघा बरेचसे मासे आहेत. किती गावलो बाबा प्रल्हाद दिलो.
मग पाच आणि ही दोन.
काय
<laughs>
कुठे मग अजून वरती
होय रे.
मध टेस्टिंग कसं हा?
हा प्युअर मधा
प्युअर
काय
ही काठी का काठी काय लक्षात घाल.
काठी खा, चोपान खा. अरे खरोखर हे बघ
थांब रे जरा.
टेस्ट करू गेले मध,
मजाच झाली.
हा ना रे.
ओरिजिनल मध.
होय वरवत.
तू चाट.
जरासा
पाठी पडशील
गरगरी
मध्ये या होता ना रे चढताना.
चढता मग धुंदी आता यांनी दारूच्या बद्दल हे मध खाल्लं ना धुंदी मस्त येतात.
अमोल केसाला लाव. तू पण लकर लकर.
हे बघा वडो काढलं. तर मित्रांनो, तुम्ही बघितलात की कोकणात सध्या कशा प्रकारे पाऊस सुरू आहे. तुफानी पाऊस पडतोय आणि आता थोड्याच दिवसात मान्सून देखील येईल, तर तुम्हाला खेकड्यांचे वगैरे व्हिडिओ बघायला मिळतील. आणि आपल्याला एक मधाचं पोळं देखील मिळालं होतं, त्यातून मध कसा काढला जातो ते देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.